नमस्कार, मी शामराव mokashi. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा. आरटीओची मक्तेदारी आता जनतेनंच मोडून काढायची आहेत. अगदी मंत्रालयातनं किती आदेश आले, आयुक्तांचे किती आदेश आले, तरी ह्यांची पैसे खाण्याची काय अ, खोड जात नाही. आणि धनाना पैसे खाऊन धनाना कसे बी लायसन बिल्ले न टेस्ट घेता देतात. बिल्ल्यासाठी त्याला भाषेचं ज्ञान लागतं, शिवाय पंधरा वर्षाचा वास्तव्याचा दाखला लागतो. पण सगळे मुंबई शहरातले दाखले आहेत. आणि हे आर टी ओवाले म्हणजे पैसा खाल्ल्याशिवाय कुठलंही काम करत नाही. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला जर सांगायचं म्हणलं ना की त्याला गाडी चालवायला येते का नाही किंवा काय, न टेस्ट घेता हे अधिकारी दोन हजार रुपये खातात खुल्लम खुल्ला. म्हणजे ते काही बोरिवलीचेच नाहीत. अहो, अंधेरीमध्ये बी तोच लफडा आहे, वडाळ्याला तोच लफडा आहे, विरारला बी तोच लफडा आहे, भाईंदरला बी तोच लफडा आहे. विना टेस्ट हे धनाधन पक्की लायसन देतात. म्हणजे हे अधिकारी फार दोषी आहेत. आणि आता जनतेनं एक काम करायचं, तुम्ही जर आरटीओला गेला ना, मोबाईल चालू करायचा आणि जिथं टेस्ट घेतात ना, शूटिंग करत राहायचं सगळ्यांनी, आणि ते शूटिंग बी व्हायरल करायचं आणि अधिकाऱ्यांना सस्पेंड करायचं आहे. बघा आता जोपर्यंत अधिकाऱ्यांना जनता सस्पेंड करत नाही ना आणि जोपर्यंत त्यांची लफडी बाहेर पडत नाहीत ना, तोपर्यंत ह्या पैसे खाऊ आरटीओ अधिकाऱ्यांना बिनधास्त पैसे काम करणारे हे अधिकारी आहेत, लाच खाणारे अधिकारी आहेत, विना टेस्ट घेता लायसन देतात. आणि शिवाय लायसन काढताना दोन दोन तीन तीन वर्गाचं सुद्धा लायसन काढता येतं. त्याला तिन्ही वर्गाच्या टेस्ट घ्यावे लागतात, परंतु एकाची टेस्ट घेऊन ये धनाना फोर व्हीलरचं बी लायसन देतात. असले हे अधिकारी आहेत. तर प्रत्येकानं आता कोणी घाबरायचं नाही. बिनधास्त पैकी जिथं टेस्ट चालते ना, तुम्ही गेला ना की तिथं सरळ शूटिंग करायचं आणि ते शूटिंगच व्हायरल करायचं. काही त्यांना घाबरायचं नाही. काय आहे तेव्हा हे पैसे खाणारे आहेत, लाच खाणारे आहेत, शूटिंग करा. आणि हेच आरटीओ अधिकाऱ्यांना शूटिंग अडचणीत आणील, त्यांच्या नोकऱ्या जातील, हे मात्र तितकंच खरं आहे. प्रत्येकानं कुणी घाबरू नका. विना टेस्ट घेता पक्क लायसन देणाऱ्या अधिकारी निलंबन झालेच पाहिजेत. प्रत्येकानं शूटिंग करा, व्हिडिओ शूटिंग करा आणि व्हायरल करा. धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा.